नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून हृदयद्रावक बातमी. संभाजीनगर नागपूर राष्ट्रीय महामार्गावर पेडगाव जवळ ट्रक आणि लक्झरी बसचा भीषण अपघात, 2 ठार 20 जखमी. 23 जुलै 2025 रोजी सकाळी 6:30च्या सुमारास पेडगाव वाशिम येथे संभाजीनगर नागपूर महामार्गावर सिंध ट्रॅव्हल्सची लक्झरी बस MH 37 W 7772 पुण्यावरून कारंजाकडे जात असताना समोरून येणाऱ्या ट्रकला CG 04 MH 0391 जोरदार धडकली. धडकेमुळे बस आणि ट्रकचा पुढील भाग चक्काचूर झाला. या अपघातात बस वाहक मुकेश विठ्ठल नाटे वय 36 राहणार बर्डे प्लाट शिव मंदिर अकोट यांचा जागीच मृत्यू झाला, तर बस चालक अशोक वानखडे वय 55 राहणार अकोट यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ट्रक चालकासह 20 प्रवासी जखमी झाले. यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर वाशिम, शेलू बाजार आणि कारंजा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर स्थानिक ग्रामसंस्था आणि स्वामी विवेकानंद आपत्ती व्यवस्थापन बचाव पथकाच्या तरुणांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती, पण पोलिसांनी बचाव कार्य पूर्ण करून वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झाले नसून पोलीस पुढे तपास करीत आहेत. महामार्गावरील वाढत्या अपघाताचे सत्र कधी थांबणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजवर जोडले राहा. धन्यवाद.